राम राम मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एका वेगळ्या ठिकाणी, म्हणजे तुम्हाला माहिती असेल 1676 ते 1678 मध्ये महाराजांनी जी दक्षिण दिग्विजय मोहीम मारली होती, जवळपास दक्षिणेकडचा जो पूर्ण भाग आहे, तामिळनाडू असेल, त्याच्यानंतर तेलंगणा असेल, आताचा कर्नाटक असेल, हा पूर्ण प्रदेश, केरळ वगैरे, तो सगळा प्रदेश कर्नाटक म्हणून ओळखला जायचा. राज्याभिषेकानंतर महाराजांनी दक्षिण दिग्विजय मोहीमची आखणी केली. 1676 ते 1678 मध्ये महाराजांनी दक्षिण दिग्विजय मोहीम मारायचं ठरवलं. आज मी त्या वाटेवरच्याच एका किल्ल्यावर आहे. या किल्ल्याचं नाव आहे रायाकोट्टाई फोर्ट. हा किल्ला जो आहे होसूर जवळ येतो, म्हणजे बँगलोर जवळच एक होसूर म्हणून एक गाव आहे, त्या गावाच्या जवळच एक किल्ला आहे रायाकोट्टाई म्हणून. सो तिथे आपण आज आलेलो आहे. या किल्ल्याचं जे म्हणजे दक्षिणेकडचं जे किल्ल्याचं सौंदर्य आहे हे क्वचितच तुम्ही बघितलं असेल. हे दाखवायचा प्रयत्न मी या माझ्या ब्लॉगमधून करतोय. तो इथून पुढचे काही ब्लॉग्स आहेत आपले दक्षिण दिग्विजयच्या मोहिमेच्या वाटेवरचे जे काही किल्ले आहेत, जसे वेल्लूरचा किल्ला असेल, कृष्णगिरीचा किल्ला असेल, ते पण काही पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. तोपर्यंत आता आपण हा जो ब्लॉग आहे तो एन्जॉय करूया. चला, या वाटेने आता वरती आलो आपण. तर इथे तुम्ही बघू शकता एक खोलीचे अवशेष आहेत आणि तटबंदीची सुरुवात झालेली आहे. आता पुढे आपल्याला नेमकाच दरवाजा बघायला नेमकं मिळेल. याला बोलतात एंटर the dragon दरवाजा. नक्की बरोबर ऐकलेस, एंटर the dragon दरवाजा. सो तुम्हाला समोर बघायला मिळतोय. थोडाच वेळ जाणार आहे आपण तिथे. तोपर्यंत तुम्ही दगड बघा, हे अखंड दगड आहे. अख्ख्या दगडाचा सपोर्ट घेऊन बांधणी केलेली आहे. महाराजांच्या काळातल्यासारखे जे आपले महाराष्ट्रामध्ये गडकिल्ले आहेत त्याप्रमाणे गोमुख दरवाजे मिळत नाही आहेत. हे असे डायरेक्ट समोरासमोर दिसतात. कोण्या एकेकाळी इथे दरवाजा होता, पण आता तो अस्तित्वात नाही आहे.
वाचण्यात आलं होतं की आपल्या इकडे म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे गडकिल्ले आहेत तर त्यांचे जे दरवाजे असतात हे पानाच्या आकृतीचे असतात. म्हणजे तुम्ही गडकिल्ल्यांचे दरवाजे बघितले असेल, पानाच्या आकृतीचे असतात. पण इकडचे जे दरवाजे आहेत सगळे जे दक्षिण भारतामध्ये येतात, एक मुख्य घटक जो आहे तो म्हणजे बदल जाणवतो इथे की हे चौकोनी आकाराचे असतात किंवा सर्क्युलर आकाराचे असतात याप्रमाणे. म्हणजे आपले महाराष्ट्रामध्ये जे असतात ते पानाच्या आकृतीचे असतात, पण इथे तुम्ही बघू शकताय हा राऊंड शेप आहे आणि वरती तुम्हाला दिसतोय की तोफांचा जो मारा केलेला आहे वरच्या बाजूला तो वाला दिसतोय. थोड्याच वेळात तुम्हाला हिस्ट्री सांगणारच आहे, त्यामुळे तुम्हाला बऱ्यापैकी गोष्टी कळून येतील. नक्कीच हा तोफाचाच मारा आहे, कारण कोणी हाताने फोडू शकत नाही एवढं जोरात. आणि हे पक्क्या विटाचं बांधकाम आहे आणि ग्रॅनाईट जे दगड वापरलेले आहेत हे दगडाचं बांधकाम आहे. अजून एक नवीन सांगतो, दक्षिण भारतातले जे बुरुज असतात ते बऱ्यापैकी असे कोपऱ्याच्या आकाराचे असतात. तुम्ही तिथं बघू शकता, झाडाच्या आड लपलेला जरी असला तरी तुम्हाला त्याचा अँगल कळत असेल काटकोनमध्ये, म्हणजे राईट अँगलमध्ये. सेम असे इकडचे पण, पुढचा पण तो जो आहे एकदम राईट अँगलमध्ये. पण महाराष्ट्रातले जे आहेत गडकिल्ले आहेत त्यांचा जो अँगल असतो तो गोलाकार असतो, म्हणजे जेणेकरून त्याच्यावरती कोणाला चढता येऊ नये म्हणून. पण इकडचे जे आहेत त्यांना असे प्रकारे अँगल दिलेले असतात. दरवाज्यातून समोर आल्यानंतर आपल्याला इथे एक खोलीचे अवशेष दिसतात. पूर्ण चारही बाजूने खाली वर पूर्ण पक्क्या विटाचं बांधकाम केलेलं आहे. हे इंग्रजांच्या काळातलं बांधकाम असू शकतं, कारण विटांचा वापर हा इंग्रजांच्या काळात जास्त करून केला गेला होता आणि पेशव्यांच्या काळात. आता इकडे पेशवे तर आले नव्हते, म्हणजे हा इंग्रजांच्या काळातलंच बांधकाम असू शकतं. जिथे किल्ला तिथे उदक आणि जिथे उदक तिथे किल्ला, या दोघांचं साम्य असणं खूप गरजेचं आहे. उदक म्हणजे काय तर पाणी. महाराजांच्या आज्ञापत्रामध्ये खूप ठिकाणी हा उल्लेख केला गेलेला आहे की जिथे उदक आहे म्हणजे पाणी आहे तिथंच किल्ला बांधावा, जेणेकरून ज्यावेळी किल्ल्याला वेढा पडतो त्यावेळेस किल्ल्यावरती पाणी आणि जेवणाची काही कमी भासू नये. असं सगळ्याच किल्ल्यांमध्ये बघायला मिळतं आहे. इथं पाण्याचा मोठा साठा केलेला आहे जवळपास. हे तलाव आहे, इकडे पाऊस कमी असल्याने अजून भरलेला नाही आहे.
फायनली अर्धा किल्ला झालेला आहे, सर झालेला आहे. आत्ता आपण खालनं आलो, तिकडून दरवाजा तिथे खाली होता. त्याच्यानंतर आपण तसंच चालत आलो वरती, मधल्या वाटेने वरती आलो. पण त्याच्या अगोदर तुम्ही तिकडे पलीकडे गेला, तिकडे पाण्याच्या टाक्या पडेल खाली काही प्रमाणात. त्याच्यानंतर त्याच दगडावर मी वरती आलो आणि मागे एक इंग्रजांच्या काळातलं जे बांधकाम आहे ते तुम्ही बघू शकताय. बूम, पूर्ण विटाचं बांधकाम आहे.
हे जे प्लांट आपल्याला बघायला मिळतंय याला बोलतात सायकस क्वाड्रँग्युलरिस. म्हणजे जे क्वाड्रँग्युलर म्हणजे फोर साईड जे स्ट्रक्चर आहे, हे बघा इथे दिसतं तुम्हाला फोर साईड स्ट्रक्चर म्हणजे क्वाड्रँग्युलर स्ट्रक्चर याचं आहे, त्यामुळे याला सायकस क्वाड्रँग्युलर्स बोलतात. आणि याचा उपयोग हाड जर तुटला असेल तर याचा एक्स्ट्रॅक्ट काढून लावायचं आहे, त्याने होतं आहे. आणि इथे तुम्हाला समोर लायकन बघायला मिळतं आहे जे नॉन पोल्युशन इंडिकेटर आहेत, जिथं पोल्युशन खूप कमी आहे
तिथेच हे उगवतात. महाराजांच्या काळामध्ये जो इथेच घडला होता, म्हणजे दक्षिण दिग्विजय जे झालं होतं ते 1600च्या काळाच्या आसपास झालं होतं. पण त्यांचा मुख्य रस्ता जो होता तो भागानगरपासून खाली ते आले होते. वेलोरच्या किल्ल्याला त्यांनी वेढा टाकला होता, पण काही किल्ला पडत नव्हता. मग त्यांनी तो किल्ला वेढा तसाच ठेवून आजूबाजूचा प्रदेश जिंकायचा सुरुवात केली. त्याच्यासोबत वेलोरचा किल्ला इथून जवळपास 101 किलोमीटर लांब आहे. त्यामध्ये कृष्णगिरी किल्ल्याचा उल्लेखसुद्धा येतो. पण ॲक्च्युली जो रायाकोट्टई किल्ला आहे हा प्रदेश जरी तेवढ्यात येत असला तरीसुद्धा याचा उल्लेख कोणत्याही पुस्तकात झालेला नाही आहे, म्हणजे दक्षिण दिग्विजय पुस्तकामध्ये. त्याच्यानंतर हा जो किल्ला आहे पुढे 1791च्या काळामध्ये टिपू सुलतान याच्याकडे आला होता. त्याच्यानंतर आता ह्या जण असे खूप जण म्हणतात की टिपू सुलतानने हा किल्ला बांधलेला आहे, अशी आख्यायिका आहे, पण अजून कोणालाही त्याच्या बाबतीत कागदपत्री याला उल्लेख नाही कुठे. त्याच्यानंतर हैदर अलीनी हा किल्ला जिंकून घेतला आणि 1900च्या नंतर जसे ब्रिटिश का पिरियड सुरू झाला तिथून पुढे हा पूर्ण किल्ला ब्रिटिशांच्या अंडर गेला.
आता अशी ही म्हणजे पूर्ण स्वातंत्र्योत्तर काळापर्यंत हा किल्ला पूर्ण ब्रिटिशांच्या अंतर्गतच होता. त्याच्यामुळे या किल्ल्यावरती जेवढं काही बांधकाम झालेलं आहे ते सगळं ब्रिटिश काळातलंच झालेलं आहे. ते पुढे समोर टेकड्यावरती तुम्ही बघू शकताय, छोटेसे एक वाडा टाईप केलेला आहे, पण ते उपयोग कशासाठी केला जात असं ते सांगता येत नाही. तिथे साप आहे बघा एक.
त्या काळची दगड फोडायची टेक्निक सांगतो तुम्हाला. असे खड्डे खणले जायचे, त्याच्यामध्ये लाकडाची खुट्टी ठोकली जायची. मग त्या खुट्टीला दररोज पाणी देतात, मग ती खुट्टी एक्सपांड होते. आणि या प्रकारे बघा इथे इथे एक खड्डा, इथे एक लाकूड होतं, इथे एक लाकूड होतं, इथे एक लाकूड होतं, असं हे फोडून हा दगड पूर्ण सेपरेट केलेला आहे इथनं असा. हे शिलालेख काहीतरी दिसतंय इथे. विषय असा आहे, एक तर दिसत नाहीये, दुसरं म्हणजे आम्हाला तमिळ कळत नाहीये. काय करावं, वाचावा का नाही वाचावा? गणपती बाप्पा मोरया. पाण्याचं टाकं इथे. श्री शंभू महादेवाची पिंड. हे लावा टनल आहे. इकडे एक पाण्याचं टाकं आहे. त्याच्यानंतर इकडे एक खोली बांधलेली आहे. हा मंडप आणि आतमध्ये शंभू महादेवाची पिंड. इकडे दक्षिण भारतामध्ये कोरीव काम कमी असते, कारण एवढ्या मोठ्या दगडाच्या खाली तुम्ही बघू शकताय लपण्यासाठी खूप जागा आहे, कारण लेणी कोरायची इकडे गरजच नाही आहे. आता थोड्या वेळात आपण टॉपला पोचतोय. बूम, इथं पायऱ्यांचे अवशेष दिसतात थोडेफार, इथे थोडे आहेत. Top top top. Now we are on the top. Finally Rayakottai fort is completed.
असं जाणवलं, महाराष्ट्रापेक्षा दक्षिण भारतामध्ये जे किल्ले आहेत तिथं लोक खूप कमी प्रमाणात किल्ल्यावरती येतात. इवन आता महाराष्ट्रामध्ये जर बऱ्यापैकी बघायला गेलं तर लोक जातात किल्ल्यावरती सॅटर्डे संडे का असं ना. इकडे संडेला सुद्धा मी या किल्ल्यावरती एकटा आहे, कोणीही नाही आलेलं या किल्ल्यावरती. पूर्ण अख्खा प्रदेश दिसतोय. आता मी किल्ल्याच्या टॉपला आहे, चारी बाजूचा प्रदेश निहाळत बसलोय आणि सोबत पेटपूजेचं काम चाललेलं आहे, चालू आहे. बघू आता. आजचा ब्लॉग इथेच संपतोय, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. पुढचा किल्ला आहे कृष्णगिरी फोर्ट, नक्कीच जाऊया.